बुलेटिनमध्ये बातमी आहे कोल्हापुरातील महापुराची. कोल्हापूर जिल्ह्यातल्या विविध तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे आणि त्यामुळे चौऱ्याण्णव बंधारे पाण्याखाली गेलेत. तर पंचगंगा नदीची पाणी पातळी सुद्धा शेहेचाळीस फुटांवर आली आहे. बालिंगा पुलाजवळ पाणी आल्यामुळे इथली वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. शिरोळ तालुक्याला सुद्धा पुराचा हा धोका असून या ठिकाणच्या अनेक नागरिकांनी जनावरांसह स्थलांतर केलंय. तर तिकडे नृसिंहवाडी मंदिर सुद्धा पाण्याखाली गेलंय आणि त्यामुळे इथले नागरिक भयभीत झाले.
जिल्ह्यात मुसळधार पाऊस चालू आहे. या पावसामुळे अनेक मार्गांवर पाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मी सध्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या बालिंगा या गावच्या परिसरात आहे. इथं मोठ्या प्रमाणामध्ये हे पाणी रस्त्यावर आलेलं आहे. तसंच बालिंगा ते दोनवडे या दोन गावांमधला हा रस्ता, इथला अंतर आता मार्गावर पाणी आल्यामुळं इथली वाहतूक बंद केलेली आहे. दोनवडेतून जे पेशंट आहेत, काही स्त्रिया आहेत, त्यांना बाहेर काढण्याचं काम सध्या के डी आर एफ ची टीम ही करताना दिसतेय. कोल्हापुरातून जे पेशंट्स बरे होऊन आपल्या गावी जाण्यासाठी तयार आहेत, इच्छुक आहेत, त्यांना देखील अशा बोटमधून के डी आर एफची जी टीम आहे ही पली पलीकडे असणाऱ्या गावांमध्ये पोहोचवण्याचं काम करत आहे. आता दोनवडे परिसरातून एक बोट आलेली आहे. या बोटमधून काही नागरिक उतरताना आपल्याला दिसत आहेत. ते दोनवडेतून कोल्हापूरच्या दिशेने येत आहेत, कदाचित पेशंट असू शकतात. तर त्यांना घेऊन के डी आर एफची बोट जी आहे ती आता या परिसरात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस चालू आहे. या पावसामुळे अनेक मार्गांवर पाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मी सध्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या बालिंगा या गावच्या परिसरात आहे. इथं मोठ्या प्रमाणामध्ये हे पाणी रस्त्यावर आलेलं आहे. तसंच बालिंगा ते दोनवडे या दोन गावांमधला हा रस्ता, इथला अंतर आता मार्गावर पाणी आल्यामुळं इथली वाहतूक बंद केलेली आहे. दोनवडेतून जे पेशंट आहेत, काही स्त्रिया आहेत, त्यांना बाहेर काढण्याचं काम सध्या के डी आर एफ ची टीम ही करताना दिसतेय. कोल्हापुरातून जे पेशंट्स बरे होऊन आपल्या गावी जाण्यासाठी तयार आहेत, इच्छुक आहेत, त्यांना देखील अशा बोटमधून के डी आर एफची जी टीम आहे ही पली पलीकडे असणाऱ्या गावांमध्ये पोहोचवण्याचं काम करत आहे. आता दोनवडे परिसरातून एक बोट आलेली आहे. या बोटमधून काही नागरिक उतरताना आपल्याला दिसत आहेत. ते दोनवडेतून कोल्हापूरच्या दिशेने येत आहेत, कदाचित पेशंट असू शकतात. तर त्यांना घेऊन के डी आर एफची बोट जी आहे ती आता या परिसरात आलेली आहे. एकूणच कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण आढावा घेतला तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रमुख नद्या याच्यामध्ये संपूर्ण पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जे ज्या गावांमध्ये पाणी आलेलं आहे अशा नागरिकांना प्रशासनाने अलर्ट राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तसंच अशा गावांमध्ये जे पेशंट आहेत, वृद्ध आहेत, महिला आहेत, त्यांना बाहेर सुरक्षित ठिकाणी नेण्याचं काम सुद्धा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सध्या करण्यात येत आहेत. या परिसरातून काही नागरिक आलेले आहेत, आपण नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तू दोनवडेकडून आलेला आहेस, बोटीतून का आलेला आहे तुम्ही या परिसरामध्ये?
होय. मी सर एक्झामसाठी चाललेलो आहे औरंगाबादला, त्यासाठी मी आलो होतो त्यांना रिसीट वगैरे दाखवून.
बर बर, कुठली एक्झाम आहे तुझी?
माझी पोलीस भरतीची आहे, औरंगाबाद पोलीस भरती.
कुठली? औरंगाबाद पोलीस भरतीसाठी हा निघालेला आहे जवान, त्यामुळे त्याला केडीआरएफच्या टीमनं आणलेला आहे. तुम्ही कशासाठी आला इकडे?
क्लायंटच्या इन्शुरन्स संदर्भात, I C I C I इन्शुरन्सला आहे.
बर हो बर, तुम्ही तिकडे गेला होता?
ओके. नाही, तिकडून इकडं आलो आहे.
बर, मग आता परत जाणार कसं तुम्ही?
परत रिटर्न जाणार की संध्याकाळी.
जाणार मग जिल्हा प्रशासन सहकार्य करतं का तुम्हाला?
हो. हो, करते की.
आपण पाहिलं की आत्ताच एक तरुण खरं तर औरंगाबादला पोलीस भरतीसाठी निघाला होता, त्याला या पुराच्या पाण्यातून जाणं गरजेचं होतं, त्यामुळे केडीआरएफ टीमनं त्याला मदत केलेली आहे. दोनवडेतून बालिंगा परिसरात त्याला आणून ठेवलेलं आहे. आपण पुन्हा एकदा ही दृश्य बघूयात की मोठ्या प्रमाणामध्ये या मार्गावर पाणी आलेलं आहे. केडीआरएफचे जवान आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीनं आपलं काम चालू आहे, लोकांना तुम्ही ने आण करण्याची सोय केलेली आहे?
एक मिनिट, कृष्णा सर, कृष्णा सर कुठे? बोला.
कृष्णाजी, मोठ्या प्रमाणात तुम्ही लोकांना बाहेर आणण्याचं काम करताय, कशा पद्धतीने काम चालू आहे?
अ, सर, सकाळपासून इथे अ, पन्नास एक लोकांचं आपण रेस्क्यू ऑपरेशन केलेलं आहे. एक मृतदेह होता, त्याला त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिलेला आहे. अ, डिलिव्हरीसाठी डी वाय पाटील हॉस्पिटलला एक पेशंट ॲडमिट करायचं होतं, ते पण अ, दोनवडे इथून आपण त्यांना रेस्क्यू ऑपरेशन करून त्यांच्या अ, अ, दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यासाठी पाठवलेलं आहे. अ,
खरं तर यामध्ये एक एक जवान होता, त्याला औरंगाबादला जायचं होतं, त्याने काय सांगितलं तुम्हाला?
हां, तो मला म्हटला की माझी अ, अ, औरंगाबादलासाठी भरतीसाठी आहे, अ, त्या भरतीसाठी मला जायचं आहे, मला तेवढं बोटीतून घेऊन जा.
हा
त्यांना आम्ही अ, बोटीतून घेऊन येऊन त्याच्या परीक्षेसाठी त्याला सोडलेलं आहे.
आपण पाहिलं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, अशा परिस्थितीमध्ये कुणाचं नुकसान होऊ नये अशा पद्धतीने जिल्हा प्रशासन प्रयत्न करत आहे. एकूणच पूर परिस्थिती सध्या जरी स्थिर असली तरी पावसाचा जोर वाढला तर कोल्हापूर जिल्ह्याला पुन्हा महापुराची भीती भीती आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना जिल्हा प्रशासनानं सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.